जय हिंद मित्रांनो, अ, बघू शकता तुम्ही की काल आपण अ, शंभर मीटरच्या ट्रॅकवरती एकदम प्रॉपर ट्रॅक तयार केलाय, पाणी वगैरे मारून घेतलेलं आहे आणि आज एक दिवस पूर्ण पाणी मुरून झिरपून त्या जमिनीवरती परत एकदा थोडीशी माती टाकून आणि रोड रोलरचं परत एकदा काम चालू झालंय.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
तर दर महिन्याला एकदा तरी प्रॉपर ट्रॅकची डागडुजी केली जाते, किंबहुना शंभर मीटरचीच नाही फक्त, तर पूर्ण चारशे मीटर चारशे मीटर ट्रॅक दाखवतो त्यांना.
झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
चारशे मीटर ट्रॅकची पूर्ण डागडुजी केली जाते आणि ती डागडुजी झाल्यानंतर मग प्रॉपर मुलांचा जो आहे टायमिंग, त्या टायमिंगमध्ये कुठेतरी इम्प्रुव्हमेंट भेटते.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
मुलांच्या ग्राउंडमध्ये एक सेकंद आणि दोन सेकंदला खूप व्हॅल्यू असते.
हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
त्यासाठी आपण महिन्याभरातून किंबहुना म्हणा पंधरा पंधरा दिवसातून पण आपण थोडीशी ग्राउंडची डागडुजी करतो आणि महिन्यातून एकदा तरी रोड रोलर फिरवून किंवा त्याच्यावरती पाणी झिरपून चांगल्या प्रकारे आपण एकदा रोड रोलर मारतो आणि त्यानंतर एकदम प्रॉपर ट्रॅक तयार होतो. आता बघू विद्यार्थ्यांचा कसा फॉलोअप भेटतोय. येत्या सोमवारी आपण डेमो घेणार, तर त्या डेमोमध्ये किती मुलांची प्रोग्रेस होते, किती छान शंभर मीटरचं टायमिंग.